नमस्कार. जिल्हा परिषद शाळा शंकरपाडा महावाचन चळवळ दोन हजार चोवीस पंचवीस या अंतर्गत आम्ही शंकरपाडा शाळेमध्ये ज्येष्ठ साहित्यिका सौ अनुपमा जाधव मॅडम यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि यांच्या आमंत्रणानिमित्त या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन आम्ही करणार आहोत. तर आमची ही जी तयारी आहे ही आम्ही तुम्हाला काही क्षणात दाखवणार आहोत. तर चला भेटूया ग्रंथ प्रदर्शनामध्ये. समोर आलो का पहिले? नमस्कार. तर आपण आलेलो आहोत या ग्रंथ प्रदर्शनामध्ये जिल्हा परिषद शाळा शंकरपाडामध्ये आणि आमच्यासोबत जोडलेल्या आहेत ज्येष्ठ साहित्यिका अनुपमा जाधव मॅडम. आपण भेट देऊया या ग्रंथदिंडीमध्ये. तर नमस्कार विद्यार्थी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार. तर ही पुस्तकं या ठिकाणी आपला स्टॉल या ठिकाणी आहे, प्रदर्शनामध्ये मांडलेली आहे. अतिशय सुंदर सुंदर पुस्तकं या ठिकाणी आहेत. मॅडम, हे श्यामची आई पुस्तक आहे, साने गुरुजी यांनी लिहिलेलं, हे सर्वांना परिचित आहे आणि ज्या शाळेत श्यामची आई पुस्तक आहे त्या शाळेमधली सर्व मुलं साने गुरुजींसारखी घडतात असं नेहमी म्हटलं जातं, म्हणून या प्रदर्शनामध्ये ही पुस्तकं आवर्जून मांडलेली आहेत. त्याचप्रमाणे आपण जे हा ठेवलेलं आहे मॅडम, बघा, आपली संस्कृती, यामध्ये या पुस्तकामध्ये आपल्या संस्कृतीविषयी प्रत्येक सण समारंभ याच्याविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि इत्यंभूत माहिती सांगितलेली आहे. मुलांसाठी अत्यंत उपयोगाचा हे उपयोगाचं हे पुस्तक आहे. जिव्हाळा परिवार माऊली सूत प्रकाशन यांच्या मार्फत हे पुस्तक या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. तर असं हे आपली संस्कृती पुस्तक, तर सुंदर अशी पुस्तकं या ठिकाणी आहेत. मुलांना या याचा नक्कीच फायदा होतो. आपण भेटूया पुढच्या स्टॉलवर.
नमस्कार.
नमस्कार, गुड आफ्टरनून. आपल्यासोबत आहे ज्येष्ठ साहित्यिका, या स्टॉलला भेट दिलेली आहे. मॅडम, काय सांगाल याविषयी?
अ, खूप सुंदर तुमचा उपक्रम आहे. या ठिकाणी सुधा मूर्ती यांचं देखील पुस्तक मी घेतलेलं आहे, इतर कथा. तर अ, सगळीच पुस्तकं छान आहेत. मगाशी आता साने गुरुजींचं श्यामची आई पुस्तक घेतलं, बघितलं, कारण करील मनोरंजन जो मुलांचे जडेल नाते प्रभुशी तयांचे, की जो मुलांचं मनोरंजन करतो त्याचं नातं हे प्रभूशी जोडलं जात असतं.
अगदी बरोबर,
ही सगळीच पुस्तक सुंदर आहेत, छान आहेत आणि पुस्तकं हा माणसाचा मित्रच आहे.
अगदी बरोबर मॅडम. म्हणून सुधामूर्ती ह्या ज्या समाजसेविका आहेत यांची पुस्तकं फारच मोटिवेशन निर्माण करणारी असतात, प्रत्येकामध्ये जिद्द निर्माण करणारी असतात आणि प्रत्यक्ष घडलेल्या प्रसंगावरती त्यांनी ही पुस्तकं लिहिलेली आहेत. आपल्या माध्यमातून या मुलांना ही सुधामूर्ती यांची पुस्तकं वाचनाला या ठिकाणी मिळत आहेत. आमची मुलं सुधामूर्ती यांची पुस्तकं आवडीने वाचतात, तर त्यांच्यासाठीचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. आपण भेटूया पुढच्या स्टॉलवरती.
नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. ग्रंथदिंडीच्या ग्रंथ प्रदर्शनामध्ये आपण भेट देत आहोत या स्टॉलवरती. इथे निवडक पुस्तकं ठेवलेली आहेत, अत्यंत महत्त्वाची पुस्तकं जी आहेत.
ज्या मॅडम या ठिकाणी भेटीसाठी आलेल्या आहेत आणि त्यांचंच हे समुद्र संगीत असं हे पुस्तक या ठिकाणी आम्ही या प्रदर्शनामध्ये मांडलेलं आहे. समुद्र संगीत अतिशय सुंदर असं पुस्तक आहे. समुद्राचं चित्र या ठिकाणी या मुखपृष्ठावरती आहे आणि याच्यामध्ये पूर्णपणे या कविता समुद्रावर आधारित मॅडमच्या अनुभवाने त्यांनी लिहिलेल्या आहेत. मुलांना अतिशय आवडणारं हे पुस्तक आहे. हे प्रत्येकाने आवर्जून वाचावं, प्रत्येक शाळेमध्ये हे पुस्तक असावं असं आम्हाला मनोमन नक्कीच वाटतं. म्हणून आम्ही या ठिकाणी मॅडमची पुस्तकं देखील या ठिकाणी ठेवलेली आहेत. त्याचप्रमाणे रानझरा, रानझरा हे देखील पुस्तक मॅडमचंच आहे. मॅडमने या कविता संग्रहामध्ये अनेक कविता लिहिलेल्या आहेत ज्या की स्त्री जीवनावरती, बाई जीवनावरती आधारित आहेत आणि अहिराणी आणि मराठी भाषेमध्ये असं दोन भाषेमध्ये या ठिकाणी रूपांतर या पुस्तकामध्ये केलेलं आहे.
अहिराणी अहिराणी आणि मराठी मराठी.
तर सुंदर सुंदर पुस्तकं आहे. वहिवाट हे देखील मॅडमचं पुस्तक या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे भारतीय संस्कृतीची साने गुरुजींचं एक पुस्तक आहे. खूप सुंदर सुंदर पुस्तकं बघा. लीना सोहनी मॅडम यांनी अनुवादित केलेलं सुधामूर्तींचं हे ते पुस्तक आहे. तर अशी ही पुस्तकं या ठिकाणी सुंदर सुंदर मांडलेली आहेत. मुलांना, तुम्ही पुस्तकं वाचता? तुम्हाला कोणत्या लेखकाचं पुस्तक सर्वात जास्त आवडतं? व्हेरी गुड. सुधामूर्तींचं पुस्तक मुलांना वाचायला खूप आवडतं आणि त्यांनी ती वाचलेली आहे. बेटा, तू किती पानं वाचलेली आहेत सुधामूर्तींची? दीडशे पानं या मुलीने वाचलेली आहे सुधामूर्तींच्या पुस्तकाची. अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आणि असंच वाचन तुम्ही करत राहा. वाचाल तर नक्कीच वाचाल हे सांगणं या ठिकाणी महत्वाचं आहे. तर madam, so many thank you, तुम्ही या ठिकाणी आमच्या या ग्रंथ प्रदर्शनाला भेट दिली.
आणि खरंच वाचाल वाचाल तर वाचाल आणि शिकाल तर टिकाल. विद्यार्थी मित्रांनो, म्हणून आपण पुस्तकं वाचूया आणि शिकूया, शिक्षण घेऊया.
अगदी बरोबर आहे. तर खूप खूप धन्यवाद अनुपमा जाधव मॅडम यांचे. त्याचप्रमाणे इथे देखील मॅडमची काही पुस्तकं, मॅडमने उत्तम कोळगावकर यांची काही पुस्तकं आहेत. तर हे मुलांसाठी वाचनीय अशी पुस्तकं आहेत. जग हे किती सुंदर आहे. त्याचप्रमाणे रानमळा हे देखील पुस्तक आहे, उत्तम कोळगावकर यांचं आहे. त्याचप्रमाणे लहान मुलांना आवडणारी, आमच्या शाळेमध्ये असणारी आवडणारी मुलं त्यांना सचित्र पुस्तकं ही अत्यंत आवडतात. बिबट्या वाघोबा कसा झाला हे देखील पुस्तक या ठिकाणी आहे. कथासंग्रह आहे. रेखांकित चित्र रेखांकित चित्र असलेलं हे पुस्तक आहे. मुलांना नक्कीच आवडतं आणि यासाठी ही पुस्तकं या ग्रंथ प्रदर्शनामध्ये मांडण्यात आलेली आहेत.
खूप छान,
तर कसं वाटलं मॅडम आमचं ग्रंथ प्रदर्शन तुम्हाला?
खूप सुंदर सर, अप्रतिम. कारण वाचनाचं महत्त्व मुलांना नक्कीच कळेल. आपल्या अभ्यासाची पुस्तकं तुम्ही वाचाच, पाठ्यक्रमाची पुस्तकं वाचाच, पण त्याचसोबत कथा, कविता, कादंबऱ्या, नाटक, प्रवास वर्णनं, विनोदी साहित्य असं विविध प्रकारची पुस्तकं वाचायची आहेत. कारण वाचल्याने आपलं ज्ञान समृद्ध होईल, तुमचं नॉलेज वाढेल आणि तुमचं पुस्तक हे चांगलं मित्र नक्कीच बनू शकेल.
खूप वाचन करा.
खूप खूप धन्यवाद मॅडम. सोबतच या ठिकाणी आमच्या या शंकरपाडा शाळेची ग्रंथदिंडी देखील आलेली आहे आणि या ग्रंथदिंडीमध्ये ह्या कोसबाडच्या टेकडीवरून ही पुस्तकं या ठिकाणी ठेवलेली आहे. अनेक पुस्तकं ठेवलेली आहे कोसबाडच्या टेकडीवरून. त्यानंतर साने गुरुजी यांचं श्यामची आई ही ग्रंथदिंडी आमच्या मुलांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. गांधीजींचं सत्याचे प्रयोग हे आत्मकथनात्मक हे पुस्तक आहे, हे देखील या ठिकाणी आहे. पर्यावरणासाठी आम्ही महत्त्व देतो, पर्यावरण जपण्याचा नेहमीच प्रयत्न करतो, अशी आमची निसर्ग शाळा शंकरपाडा. पर्यावरण पर्यावरणम हे डॉक्टर मनोहर ससाणे यांचं हे पुस्तक आम्ही ग्रंथ दिंडीमध्ये ठेवलेलं आहे. आमची ही ग्रंथदिंडी केवळ फक्त ग्रंथदिंडी नसून आमच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्याची दिंडी एका पावला पावले पुढे पुढे जाणारी अशी दिंडी आहे. तर आमचे सर्व सहकारी शिक्षक आणि ज्येष्ठ साहित्यिक अनुपमा जाधव मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये ही ग्रंथदिंडी या ठिकाणी आज आम्ही साजरी करत आहोत. महावाचन चळवळ दोन हजार चोवीस पंचवीस याच पद्धतीने चिरायू होवो यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. म्हणून सांगू शकतो, वाचाल तर वाचाल आणि शिकाल तर टिकाल. धन्यवाद.